हे पहा, लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये समोर कोणी ना कोणी उमेदवार येणारच आहे. आम्ही आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीने ह्या निवडणुका लढलेलो आहोत आणि त्या आत्ता जी राष्ट्रवादी आमच्यासोबत आली आहे त्यांच्याशिवाय लढलेलो आहोत, त्यांच्या विरोधात लढलेलो आहोत. एकदा तर असं झालं होतं 2014मध्ये की 12 आमदार विरुद्ध मुंडे साहेब आणि मी दोघंच होतो, तरीही आम्ही निवडणूक सन्मानजनक मतांनी जिंकलेलो आहोत. आणि आता मला जिल्ह्यामध्ये परिस्थिती थोडीशी वेगळी आहे, राज्याचे लोक बाहेरून पाहत असताना, या सगळ्या विषयांकडे गंभीरतेने लोक पाहत असताना तरी परिस्थितीसुद्धा हाताळण्यामध्ये मला यश येईल असं मला वाटतं. हे पण न सांगता लोकांना कळत असेल की काय काय अडचणींना आम्ही सामोरं जात आलो आहे 5 वर्ष, तर हे खरंच एक नातं निर्माण झालेलं आहे कार्यकर्त्यांशी. तो चेक मी वठवेन का नाही, पण मी तो चेक त्यांचा आशीर्वाद म्हणून घेत आहे नक्कीच. कारण असे चेक माझ्यावर जेव्हा DSTची धाड पडली तेव्हा कार्यकर्त्यांनी जमा केले होते आणि जवळपास 12 कोटी 11 कोटी काही लाख रुपयाचे चेक माझ्याकडे आणून दिले होते, पण ऑफकोर्स मी ते घेतले नाही. पण त्या प्रत्येक अंकामध्ये मला आशीर्वाद आणि प्रेम आहे असं वाटतं आणि ते नक्की मी घेते, त्याच्यावर माझा हक्क आहे.